तुम्हाला कुणाल विजयकर हा कलाकार माहीत असेलच नाही का? हिंदी सिनेमा, वेबसिरीज याहीपेक्षा टीव्हीवरच्या जाहिरातींमध्ये आपण त्याला जास्त पाहत आलो. तो कुणाल विजयकर आठवतो ना? मध्यंतरी NDTVसाठी तो मुंबईतल्या फेमस फूड जॉईंट्स किंवा फेमस खाद्यपदार्थांवरचे स्पेशल शोज करताना दिसायचा. जाफर वाईस बिर्याणी हा त्याचा आवडता फूड जॉईंट, बिर्याणीचा तो चाहता आहे. या कुणाल विजयकरचं एक यूट्यूब चॅनल आहे, खाने में क्या है या नावाचं. त्याचं म्हणजे तो या चॅनलचा होस्ट आहे. कुणाल विजयकरची दुसरी ओळख म्हणजे हा जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा विद्यार्थी आणि raj Thackeray यांचा वर्गमित्र. कुणाल विजयकरने निवडणुकीच्या आसपास मला वाटतं raj Thackeray यांच्या आवडीच्या पदार्थांवरचा एक एपिसोड खाने में क्या है साठी बनवला होता, जो प्रचंड व्हायरल झाला होता. लाखो व्ह्यूज त्या व्हिडिओला आले होते. आणि raj Thackeray हा मनस्वी कलाकार, एक राजकीय नेता, एक सिरियस फूडी आहे, चोखंदळ खवय्या आहे, हे सुद्धा महाराष्ट्राला समजलं. म्हणजे राज यांच्या आवडीनिवडी, त्यांना आवडणारे पदार्थ बटाटा भजी पाव, वडापाव, मिसळ पाव अशा अनेक शाकाहारी आणि सुरमई फ्रायपासून शिंपल्या अशा मांसाहारी पदार्थांच्या यादीत राज ठाकरेंना साबुदाणा वडाही आवडतो, साबुदाणा खिचडी आवडते. हे ऐकून अनेकांना आनंद झाला होता. राज यांच्या घरी गेलेल्या सन्माननीय पाहुण्यांचं स्वागत, त्यांचा पाहुणचार व्यवस्थित होतो. चहा मिळतो, चहासोबत नाश्ताही असतो आणि त्यात बऱ्याचदा साबुदाणा खिचडी असते. हे मोजक्याच लोकांना माहीत होतं. अर्थात raj Thackeray हे मोजक्याच लोकांना त्यांच्या पाहुणचाराची संधी देतात, त्यामुळे ते लोकही मोजकेच असणार नाही का. या मोजक्या लोकांमध्ये आता भर पडली आहे राज्याचे मंत्री, उद्योगमंत्री उदय सामंत यांची. काही वर्षांआधी उदय सामंत कोण असं विचारलं तर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना त्याचं उत्तर माहीत देखील नसेल, नसायचं. पण आज उदय सामंतांना बऱ्यापैकी फुटेज मिळू लागले आणि ते माध्यमांच्या पडद्यावर सतत झळकून लोकांना आता पाठ व्हायला लागले. ते उदय सामंत प्रचंड महत्त्वाकांक्षी राजकारणी म्हणून उदय सामंत आपल्या महत्त्वाकांक्षांचा पाठलाग करत आहेत आता दिसतंय. आधी अजितदादांच्या सोबत राष्ट्रवादीत, नंतर ठाकरेंच्या सोबत शिवसेनेत, मग शिंदेंनी बंड केल्यानंतर कित्येक दिवस वाट पाहून हवा कुठल्या दिशेला वाहते याचा अंदाज घेत उदय सामंत devendra fadnavis आंना शरण गेले. देवेंद्रजींनी मग त्यांना गुवाहाटीचं तिकीट काढून दिलं. त्यासोबत नव्या मंत्रिमंडळात त्यांचं उद्योगमंत्रीपद कायम राहील याचं आश्वासनही दिलं. त्यानंतर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत मागच्या 2.5 वर्षात ते उद्योगमंत्री होते. आताही उद्योगमंत्री असलेल्या या उदय सामंतांबद्दल बोलताना आपण सरळ बोलतोय पण sanjay raut नेहमीच पातळी सोडून बोलतात. खाजगीत तर ही पातळी प्रचंड सुटलेली असते. कुस्तीत आणि थोडंसं खोचक उदय सामंत हा विषय निघाला की संजय राऊतांचा चेहरा, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्यांच्या चेहऱ्यावरच्या रेषा बदललेल्या असतात. त्यामागे नेमकं काय कारण आहे ना ते शोधून त्यावर एक वेगळा स्वतंत्र असा एपिसोड बनवणार आहे. तुर्तास मी ट्रॅकवर येतो. म्हणजे sanjay raut, Uday Samant हे जे काही समीकरण आहे हे काय, राऊत आणि उदय सामंत यांच्यात नेमकं काय बिनसलेलं असेल हे आपल्याला माहीत नाही, देव जाणो. पण आजही उदय सामंत राज ठाकरेंच्या घरी गेले म्हणजे सकाळी, यावर आपलं मतप्रदर्शन करताना राऊत कुस्तीतपणेच बोललेत. पत्रकाराने उदय सामंतांचा उल्लेख राजकीय नेता असा केला. त्याच्यावर ते म्हणाले की उदय सामंत हे मंत्री आहेत शिंदेंचे, राजकीय नेता नाही.
उदय सामंत हे राजकीय नेते नाहीत. Uday Samant is not the political leader. ते मंत्री आहेत. ते eknath shinde यांच्या गटातले एक मंत्री आहेत.
आता ते पुढे त्याची फोड करून सांगणारच होते, पण ते तेवढ्यावरच आटोपलं त्यांनी. राजकारणातलं एखाद्याचं स्थान नेमकं काय आहे हे सांगण्याची काही लोकांना खूपच घाई असते, कारण ते स्वतःला फार मोठे विद्वान, मोठे राजकारणी समजत असतात. राऊत म्हणजे विश्वप्रवक्ते. सकाळ सकाळी त्यांना जगातल्या सगळ्याच घडामोडींवर बोलायचं असतं, ते बोलतात. आपले पाकिटमार, चरण चाटुकार ते सगळं बोललेलं चॅनल्सवर दाखवतात, काही कागद छपाईवाले छापतात, त्यावर दिवसभर ब्रेकिंग ब्रेकिंग खेळत असतात. पण राऊत आज जे बोलले त्यातल्या एका गोष्टीत तथ्य आहे, एका गोष्टीत तथ्य आहे. मराठमोळे खाद्यपदार्थ जर खायचे असतील तर त्यासाठी दादर आणि गिरगाव प्रसिद्ध होतं. गिरणगाव लालबागही आलं त्यात. पण आता गिरगावात गुजराती मारवाडी वाढले, त्यामुळे बटाटावडा, साबुदाणा खिचडी खायची तर दादरलाच जावं लागतं. दादरमधलं आस्वाद, प्रकाश किंवा पणशीकर अशा अनेक छोट्या मोठ्या हॉटेलांची वाट धरावी लागते. पण उदय सामंतांना दादरवरून जाताना चहा घ्यायचा असेल किंवा मराठमोळा नाश्ता करायचा असेल तर ते शिवतीर्थावर धाव घेतात. तर हे शिवतीर्थ म्हणजे शिवाजी पार्क नव्हे, तर raj Thackeray यांचं निवासस्थान शिवतीर्थ. sanjay raut हे मागच्या कित्येक वर्षांपासून राज ठाकरेंच्या घरी गेले नसावेत. ते गेले होते अलीकडे, म्हणजे त्यांच्या मुलीच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका द्यायला गेले होते. तेव्हा राज यांनी राऊतांना साबुदाणा खिचडी खाऊ घातली की नाही माहीत नाही, पण मागच्या काही दिवसांपासून मनसे उबाठा युतीच्या बातम्यांचं जे काही म्होरकेपण, प्रवक्तेपद जे आहे ते राऊतांकडेच असल्यानं आणि आता ही युती होईलच याबाबत शंका वाटू लागली असल्यानं ते काहीसे चिंताग्रस्त दिसत आहेत. एका बाजूला दोन्ही पवार एकत्र येत आहेत, त्यावरही राऊत जबरदस्त चिडलेत. ऐका,
आम्हाला असं वाटलं की लाहोर, कराची, इस्लामाबाद, रावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना. तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये sharad pawar साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळेंविषयी वाटलं होतं.
की आता संघर्ष परत सुरू राहील. आमचाही संघर्ष सुरू आहे, पण दुर्दैवानं devendra fadnavis यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला, अपमानास्पद वक्तव्य केले, त्याची खंत आम्हाला वाटते. आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो नाही. हे सहकार बिकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही, आपल्यामुळे जग अडताय, राष्ट्र अडताय, या भूमिकेतून राजकारण्यांनी बाहेर पडलं. आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेत. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरची आमची माणसं टिकावीत म्हणून आमचं राजकारण नाही आहे. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण, जे येतील ते आमच्याबरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय.
आणि जेव्हा मनसे उबाठा युतीला पुढे नेण्याच्या वेळीच ठाकरे परदेशात जाऊन बसले होते, मधल्या काळात शिंदे सेना आणि raj Thackeray यांच्यातले गैरसमज दूर व्हावेत हे प्रयत्न भाजपच्या केंद्रातल्या नेत्यांनी सुरू केले होते. हे जे जे काही समजलंय त्यावरून असं वाटतंय की आगामी महापालिका निवडणुकीत भाजप सगळ्याच पालिकांमध्ये स्वबळावर लढणार आहे आणि shivsena मनसे ही युतीत लढणार असं चित्र निर्माण केलं जातंय. या सरळ लढतींमध्ये महाविकास आघाडीला कुठलंही भवितव्य नाही हे स्पष्ट होत चाललंय. भंजाळलेले राऊत जसे आपल्या मानसपित्याला जुमानत नाहीयेत, तसेच राज ठाकरेंच्या मनसेच्या अधिकाधिक जवळ जाऊ लागलेल्या शिंदे सेनेवरही राऊत वैतागलेले. उदय सामंत हे तसे ज्युनियर राजकारणी आहेत राऊतांसाठी, कारण ते तरुण आहेत. राऊतांचं वय झालंय आता. शिवसेनेतल्या वरच्या फळीतल्या राऊतांसारख्या या नेत्यांनी उदय सामंतांना फारशी संधी कधी मिळू दिलीच नाही. पण उदय सामंत हे त्या काळात आदित्य ठाकरेंच्या गुड बुक्समध्ये होते असं म्हणतात, त्यामुळे त्यांना जे काही मिळालं, जे मिळायचं होतं ते. पण पॉलिटिकल डिलिंग करण्यासाठी जो आश्वासक चेहरा आवश्यक असतो तो आता शिंदेच्या सेनेत फक्त उदय सामंत आहेत. सामंत हे एकनाथ शिंदेच्या विश्वासातले आहेत. जोडतोड तांबा पितळ करून युत्या आघाड्या किंवा पक्ष फोडणं वगैरे या गोष्टीला आता उदय सामंत सरसावलेले आहेत. मराठा आंदोलनातल्या मनोज जरांगे पाटलांनाही हँडल करण्याची जबाबदारी सामंतांनी व्यवस्थित पार पाडली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपल्या टीममधला योग्य मोहरा या कामांसाठी निवडला असेल तर तो उदय सामंतच आहे. मग या अशा उदयाचा सूर्योदय होणार, महाराष्ट्राला तिसरा उपमुख्यमंत्री लाभणार, शिंदेंचा गट फुटणार अशा वावड्या या राऊतांनीच उठवल्या होत्या. यावरून तुमच्या लक्षात येईल, sanjay raut आणि उदय सामंत यांच्यात सारं काही आलबेल नाहीये, किंबहुना काहीतरी गौड बंगालच आहे. पण ते नेमकं काय आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला असं म्हणालो की एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. आता झालंय काय की मागच्या 3 महिन्यात शिंदे साहेब एकदा तर उदय सामंत तिसऱ्यांदा शिवतीर्थावर गेले. एकनाथ शिंदेंना आमरसपुरी तर सामंतांना चहा खिचडी.
तिकडे. पण यांच्यात राजकीय चर्चा मात्र झाल्याच नाहीत असं ते जगाला प्रत्येक भेटीनंतर सांगतात. मग राऊतांचा झालेला किंवा त्यांनी करून घेतलेला समज की मराठमोळ्या साबुदाणा खिचडीचा घास घ्यायचा तर दादरच्या आस्वाद प्रकाश किंवा पणशीकर यांच्याही पेक्षा जर कुठलं मोस्ट वॉन्टेड किंवा डिमांडिंग ठिकाण असेल तर ते राज ठाकरेंचं निवासस्थान आहे, जिथं आपल्याला अजून बोलावणं आलेलं नाही. sanjay raut मोठ्या आशेवर बसून होते की आपल्यालाही खिचडी मिळेल, साहेब लंडनहून परतले की कदाचित राज उद्धव एकत्र भेट होईल आणि त्या युतीच्या बोलणीला सुरुवात होईल. पण तसं काही होण्याआधीच eknath shinde यांचा दूत खिचडी खायच्या बहाण्यानं राज यांच्या कानाला लागून आलाय. आता तो भाग वेगळा की ते बाहेर काहीच सांगत नाहीत, भेट झाली पण अराजकीय होती असं म्हणतात. आता अराजकीय हा शब्द कोणत्या डिक्शनरीत आहे तोही आपल्याला शोधावा लागणार आहे, कारण मराठीत अराजक हा शब्द जो आहे तो एका वेगळ्या अर्थाने वापरला जातो. मग असा अराजकीय वातावरण किंवा अराजकीय भेट ही नेमकी कशी असते, म्हणजे दोघे जेव्हा भेटतात तेव्हा सगळं अराजक पसरलेलं असतं की काय असंही म्हणावं लागेल. असो, दादरची साबुदाणा खिचडी प्रसिद्ध आहेच, पण ती इतकी प्रसिद्ध की राजकारणी 3 महिन्यात 3-3 वेळा खायला हजर होतात. नेमकं काय चाललंय या राजकीय खिचडी पुराणात? माजी नगरसेवकांच्या पक्षप्रवेशांमुळे एका मागोमाग एक लोक मुंबईतले शिंदे सेनेत येत चालले, त्यामुळे स्ट्रॉंग होत चाललेली शिंदेची shivsena खरंच मनसेला सोबत घेईल का? दोन्ही ठाकरेंच्या पक्षांना स्वतंत्र लढून कितपत यश मिळणार आहे? भाजपने मागच्या निवडणुकीत 82 नगरसेवक निवडून आणले होते, त्यातले किती नगरसेवक पुन्हा या निवडणुकीत निवडून येतील किंवा भाजप ते पुन्हा 82च्या 82 नगरसेवक निवडून आणण्याच्या सुस्थितीत मुंबईत आहे का? या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरात दडलंय संजय राऊतांच्या अस्वस्थतेमागचं नेमकं कारण. बघा, शोधता आलं तर शोधा, नाहीतर आपण पुढचा एपिसोड करणारच आहोत. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.